घरपट्टी वाढीव आकारणीबद्दल मिरज महापालिकेवर गाढव मोर्चा काढणार भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष जमीर शेख. मिरज महापालिकेने नवीन करमूल्यांकनाच्या नावाखाली मिरजेतील मालमत्ताधारकांना अनेक पटीने घरपट्टी आकारली आहे, ती रद्द करा आणि महापालिकेने ठेकेदारामार्फत नवीन सर्वेक्षण करमूल्यांकन जे केलेले आहे ते रद्द करावे, जुन्या पद्धतीने घरपट्टीची आकारणी करावी. महापालिकेने नवीन सर्वेक्षण करत असताना महापालिकेचा ठराव आणि मंजुरी असल्यास ते जनतेस खुले करावे. महापालिकेत घरपट्टीसाठी सक्षम कर्मचारी असताना देखील महापालिकेने कंपनीला नवीन सर्वेक्षणचा ठेका देऊन महापालिका क्षेत्रातील मालमत्ता धारकांची आर्थिक लूट करत आहे का, असा सवालही यावेळेला भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे SANGLI जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी केला आहे. महापालिकेने जुन्या करमूल्यांकनाच्या आधारेवर घरपट्टी आकारावी, नवीन करमूल्यांकन त्वरित रद्द करा, जनतेची आर्थिक लूट आणि पिळवणूक थांबवा, अन्यथा भीम आर्मी संविधान रक्षक बल SANGLI जिल्ह्याच्या वतीनं महापालिकेवर गाढव मोर्चा काढून ढोल ताशे वाजत गाजत मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात येईल आणि अनेक मालमत्ताधारकांना नवीन सर्वेक्षणाच्या नावाखाली घरपट्टी धारकांना दुप्पट तिप्पट आणि चौपटीने आकारणी केलेली आहे. हा मानसिक त्रास नागरिकांना असह्य झालेला असून महापालिकेने याच्यावर गांभीर्यानं विचार करावा, असे जमीर शेख यांनी मिरज महापालिकेचे सहाय्यक उपायुक्त अनीस मुल्ला यांना निवेदन देताना म्हटलेलं आहे. त्यावेळी कार्यकर्ते उपस्थित होते.
मी जमीर अहमद जलालुद्दीन शेख, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष. आज भीम आर्मी व जय हिंद सेनेच्या वतीनं मिरजेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की जे महापालिकेच्या घरपट्टीचं जे वाढ झालेलं आहे ते पुनर्सर्वेच्या नावाखाली जे घरपट्टीमध्ये जे 3 ते 5 पटीनं वाढ झालेली आहे ते त्वरित मागे घ्यावे, अन्यथा आम्ही महापालिकेवरती गाढव मोर्चा काढणार. आज महापालिकेनं जे नागरिकावरती जे जिजिया कर लागू केलेला आकारलेला आहे त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो आणि आमची एवढीच मागणी आहे की त्यांनी महापालिकेनं त्वरित हे कर मागे घ्यावे व जनतेला दिलासा द्यावा. कारण महापालिकेने जे कर लादलेलं आहे, ते कर लागू केलेलं आहे, ते ठेकेदारांना पोचण्याचं काम करत आहे. जे जुनं घरपट्टी होते, ज्यांना 8 ते 10 हजार, 5 हजार जे घरपट्टी होती त्यांना डायरेक्ट 3 ते 5 पटीनं वाढून 25 25 30-30 हजार घरपट्टी आलेली आहे. त्याचा आम्ही निषेध करतो व महापालिकेने हे कर त्वरित मागे घ्यावा, अन्यथा भीम आर्मी व जय हिंद सेनेच्या वतीनं मिरज महापालिकेवरती गाढव मोर्चा काढणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
Bureau report, SBN Marathi, Miraj.